जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे सात ते नऊ ऑगस्ट दरम्यान साजरा होणाऱ्या विश्व आदिवासी दिनानिमित्त राजकीय नेत्यांच्या उपस्थितीसह राज्यभरातील आदिवासी कलाप्रेमी उपस्थित राहणार असल्याची माहिती डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार शहरातील जुने पोलीस कवायत मैदान येथे तयारीला वेग आला आहे. नंदुरबार येथे सात ते नऊ ऑगस्ट दरम्यान साजरा होणाऱ्या विश्व आदिवासी दिनानिमित्त राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आदिवासी विकास विभाग अंतर्गत आयोजित केलेल्या आदिवासी बांधवांसाठीच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन या तीन दिवसात केले असून, नंदुरबार शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नेहरू पुतळा परिसरातील जुने पोलीस कवायत मैदान तथा नंदुरबार तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून याची पूर्ण तयारी संबंधित विभागाकडून सुरू असून या कार्यक्रमास राज्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह राजकीय नेत्यांची उपस्थिती लाभणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपण त्या कार्यक्रमासाठी नेते मंडळीला आपण बोलवणार आहोत आणि त्याचबरोबर या ठिकाणी सात, आठ, नऊ असे तीन दिवस कार्यक्रम करायचा आमचा विचार आहे. लोकल या ठिकाणी तरुण तरुण तरुणी जे आहेत त्यांच्यासाठी आपण कार्यक्रम सात तारखेला करायचा आहे. आठ तारखेला जे कलाकार आपण राज्यामधून बोलवतो आहेत त्या कलाकारांचे या ठिकाणी नृत्य वगैरे या ठिकाणी होईल, त्यांच्या स्पर्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर जे आपल्या जिल्ह्यातले जे कलाकार आहेत त्या कलाकारांचे सुद्धा त्याच दिवशी स्पर्धा होतील आणि त्यांच्यामधले निवडक स्पर्धक असतील जे अंतिम सा फाय चांगल्या रीतीने परफॉर्मन्स देतात त्यांचे आपण दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी कार्यक्रम होईल. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांनी नैपुण्य मिळवलेलं आहे, वेगवेगळ्या खेळामध्ये असेल किंवा वेगवेगळ्या विषयामध्ये त्यांचे पण आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपण सादर करतो.